नगर जिल्ह्यातील शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या नगर जिल्ह्यातील कामाचा अहवाल मुख्यमंत्री eknathshinde यांना जिल्हा संपर्क प्रमुख रणजित परदेशी यांनी सादर केला. या प्रसंगी मुख्यमंत्री सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, राज्य प्रमुख रामहरी राऊत उपस्थित होते. यावेळी समन्वयक संदीप सप्रे, उपजिल्हा प्रमुख ओंकार शिंदे, शहर प्रमुख रोहित लोखंडे यांच्यासह नगर जिल्ह्यातील सुमारे 450 पदाधिकारी उपस्थित होते. नगर जिल्ह्यात वैद्यकीय मदत कक्षाचे चांगले काम असून पदाधिकाऱ्यांनी यापुढेही असेच काम करून सर्वसामान्य रुग्णांना दिलासा देण्याचे काम करावे, असे यावेळी मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितले. तसेच नगरचा अहवाल हा राज्यासाठी दिशादर्शक असल्याचेही शिंदे यांनी नमूद केले. तर नगरमधील पदाधिकारी हे तत्पर असल्याने अनेक रुग्णांना चांगला लाभ झाला आहे. तसेच आज सादर केलेला अहवाल सकारात्मक असून यापुढे असेच कार्य करावे, असे यावेळी बोलताना मंगेश चिवटे यांनी सांगितले. तर आज नगर जिल्ह्याचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर केल्यानंतर त्यांनी पदाधिकाऱ्यांचे कौतुक केल्याने जोमाने काम करण्याचे प्रोत्साहन मिळणार असल्याचे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा प्रमुख रणजित परदेशी यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.